बदल या ठिकाणी स्वरा रणवरे आपल्या समोर व्यक्त होते आहे.
नमस्कार, मी स्वरांजली अमित रणवरे. आज माझ्या वडिलांचा वाढदिवस. मी माझे मन काही शब्दांमध्ये व्यक्त करत आहे. न बोलता प्रेम करतो, न सांगता आधार देतो, न थकता कष्ट करतो, तो फक्त बापच असतो. खिसा रिकामा असला तरी नाही कधी म्हणाले नाही, खिसा रिकामा असला तरी नाही कधी म्हणाले नाही. माझ्या बाबांपेक्षा श्रीमंत मी कोणी पाहिला नाही, माझ्या बाबांपेक्षा श्रीमंत मी कोणी पाहिला नाही. आपल्या कष्टाची शिदोरी तो हसत हसत आपल्या मुलांवर कुर्बान करतो. आपल्या कष्टाची शिदोरी तो हसत हसत आपल्या मुलांवर कुर्बान करतो. अरे तो बापच असतो जो आपल्यासाठी दुःखामध्ये सुद्धा हसत असतो. अरे तो बापच असतो जो आपल्यासाठी दुःखामध्ये सुद्धा हसत असतो. आता सर्वत्र गाजत असलेल्या बाबांसाठीच हे गाणं. उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातलं पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हसू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लय अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. खरंच लव यू पप्पा.
धन्यवाद स्वरा. स्वराने आपल्या समोर अमितजी बद्दल शब्द व्यक्त केले. धन्यवाद. यानंतर एक अभ्यास व्यक्तिमत्व म्हणून अल्पावधीतच प्रसिद्ध झालेले आणि सर्व तालुक्याच्या विकासाचा ध्यास घेणारे.